नाना नाना न्याय द्या नाना आपण या ठिकाणी लाडकी बहीण बोलणार एक मिनिट एक मिनिट थांबा ना आपण लाडकी बहीण बोललात नाना वस्तुस्थिती काय वस्तुस्थिती मागे माझ्या घाटकोपरची सांगतो एका घरामध्ये तीन बहिणी आहेत त्याला दर महिन्याला साडे हजार रुपये मिळणार आहेत तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात का भरतात चुकीचा फॉर्म उभा चुकीचा फॉर्म भरतात शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे पंधरा ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोमलात बसायचंय याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय काय चुकीचा फॉर्म भरताय तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी तिला पैसे मिळतात बघवत नाही बघवत नाही तुम्हाला तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय अरे त्या गरिबांना मिळू द्या पैसे झोपटपोटीत राहणारी बाई तिला पैसे मिळत असतील काय जातं तुमचं माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत मी असं म्हणालो मुंबईतला नाही देशातला सगळ्यात मोठा रक्षाबंधन माझ्या मतदारसंघात होतो हजारो बहिणी मला राखी बांधतात गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये माझं नाव आहे मी माहिती माझ्या मतदारसंघातली सांगितली तिथे माझ्या लाडकी बहिणीमध्ये ते एका घराला भांडी असणाऱ्या माझ्या बहिणीला सहा हजार रुपये मिळत असतील त्यांच्या पोटात का दुखतात का चुकीचा फॉर्म भरतात हा माझा सवाल आहे याला राजकारण करायचं करावं

तुम्हाला अधिकार नाही तुम्हाला अधिकार नाही तुम्ही माहिती घ्या पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना फसली पाहिजे